नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आपला शेतकरी मित्र अक्षय गिरनाळे Kisan Manch यूट्यूब चॅनलमध्ये आपलं हर्ष स्वागत करतो. <clears throat> तर शेतकरी मित्रांनो लक्षात घ्या, पोळ्या अमावस्येला आता बरेच शेतकरी संभ्रमात होते की आपल्या इकडे सांगत होतं की संपूर्ण महाराष्ट्रावर पाणी पडणार, तर आपण फवारा घ्याव की नाही घ्याव. तसंच महत्त्वाचा शेतकरी मित्रांनो सांगतो की अमावस्याला जो बोंडअळीचा पतंग आहे तो काय करतो की आपल्या फुलपात्यांवरती त्याची अंडी घालतो व त्याच्यातून जी अळी निघते ते त्याचा प्रकार जो बोंडअळीमध्ये होऊन आपले बोंड खराब होऊन आपल्या कापसाचं उत्पन्न कमी होते. तर शेतकरी मित्रांनो लक्षात घ्या, आता जी पोळा अमावस्या झाली आहे तर बऱ्याच ठिकाणी शेतकऱ्यांची कपाशी पण लहान आहे तुम्हाला दिसत आहे. सोबतच त्यामध्ये जे म्हणतो आपण की बरेच शेतकऱ्यांनी फवारणी पण नाही मानली, पण आता आपल्याला आवश्यक आहे शेतकरी मित्रांनो, पोळ्या झाल्यानंतर पण आपल्याला त्याच्यामध्ये जी फवारणी घ्यायची आहे शेतकरी मित्रांनो, त्याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचं की आपल्याला त्याच्यामध्ये बोंडअळीचं नियंत्रण करायचं आहे. आता जे पण अंडे वगैरे दिले गेले असतील ते अंडे आपल्याला मारण्यासाठी आपल्याला त्याच्यामध्ये एक अंडी आणि अळीनाशक असं कॉम्बिनेशन असलेलं चांगल्या प्रकारचं कीटकनाशक घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये तुम्ही काय करू शकता, प्रोपेक्स सुपर चाळीस एम एल प्रतिपंप घेऊ शकता, जेणेकरून हे एक चांगल्या प्रकारे अंडी आणि अळीनाशक म्हणून काम करेल शेतकरी मित्रांनो. सोबत तुम्ही इमामॅक्टिन बेन्झॉईट अळीनाशक त्याच्यामध्ये टाकलं तर फार अतिउत्तम आहे. सोबतच शेतकरी मित्रांनो मी सांगितलं, महाराष्ट्रामध्ये संपूर्ण पाऊस पडल्यामुळे बऱ्याच ठिकाणी कापसाची वाढ जशी हवी तशा प्रमाणात झाली नाही आहे शेतकरी मित्रांनो. तर त्याच्या वाढीसाठी तुम्ही काय करू शकता शेतकरी मित्रांनो की त्याच्यामध्ये तुम्ही दमन प्लस, पेन्शॉ कंपनीचं दमन प्लस येते, याचं प्रमाण जे आहे शेतकरी मित्रांनो ते आपल्याला घ्यायचं आहे दहा एम एल प्रति पंप. त्याने काय होईल, कपाशीची जोमदार वाढ होईल, फांद्या फळफांद्या पण वाढण्यास सुरुवात होईल व त्याला फुलपाते पण लागण्यास मदत होणार शेतकरी मित्रांनो. सोबतच शेतकरी मित्रांनो याच्यामध्ये आपल्याला एखादं बुरशीनाशक घ्यायचं आहे, जेणेकरून जे पण आता सततचा पाऊस पडलेला आहे त्याच्यामुळे आपल्या झाडांचे मुळे मोकळे होतील व झाड चांगलं हिरवंगार टवटवीत दिसेल. त्याच्यामध्ये तुम्ही ब्ल्यू कॉपर किंवा अँट्राकॉल याचे पण फवारणी घेऊ शकता शेतकरी मित्रांनो. सोबत पांढऱ्या माशी असेल तर तुम्ही लान्सर गोल्ड चाळीस एम एल प्रतिपंप या हिशोबाने याची फवारणी करा. तर शेतकरी मित्रांनो लक्षात घ्या, अमावस्या नुकतीच झालेली आहे. अमावस्यानंतर आपल्या कपाशीवरती तुम्ही नक्की फवारा घ्या, जेणेकरून आपण बोंडअळीचा त्याच्यामधून नियंत्रण मिळू शकतो शेतकरी मित्रांनो. तर शेतकरी मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल थोडा लाईक आणि शेअर करा, आणि जर का माझ्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.